हा आहे Oreo biscuit cake. दिसायला एकदम मऊ, फ्लफी आणि चवीला मात्र डिलिशियस. येणाऱ्या नाताळच्या सुट्टीमध्ये तुमच्या मुलांसाठी नक्की घरच्या घरी ट्राय करा. कमीत कमी खर्चात जास्त काही न मेहनत करता तयार केलेला हा cake तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर वेळ न घालवता रेसिपी पाहूया. Samruddhi's kitchen kattaमध्ये तुमचे स्वागत आहे. Oreo biscuit cake बनवण्यासाठी आपण इथे 6 बिस्किटचे पुडे घेतलेले आहेत. आता यामधील बिस्किट आपण ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. आणि मला मोठा बिस्किटचे पॅकेट न मिळाल्यामुळे मी 10 रुपयेवाले बिस्किट पॅकेट घेतलेले आहेत. इथे मी सगळे बिस्किटं ताटामध्ये काढून घेणार आहे. आता ही सर्व बिस्किट मिक्सरमध्ये बारीक फिरवून याची पावडर करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी पावडर केलेली आहे. आता यामध्ये मी 1 चमचा पिठी साखर घालणार आहे. बारीक केलेली साखर घालायची आहे. आता यामध्ये मी 1 चमचा कॉफी पावडर घालणार आहे. कॉफी पावडर घातल्यामुळे केकची चव छान लागते. 1 पॅकेट कॉफी पावडर घालून हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हा असा Oreo cake बनवण्यासाठी आपल्याला जास्त काही खर्च येत नाही. कमीत कमी वेळात कमी खर्चात हा cake आपण बनवू शकतो आणि आपल्या मुलांना खुश करू शकतो. तर असा हा cake घरच्या घरी ट्राय करून तुम्ही तुमच्या मुलांना नक्की खुश करू शकता. आता याच्यामध्ये आपण 1 वाटी दूध घालणार आहोत. हे दूध आपल्याला थोडे थोडे करून घालायचे आहे, जेणेकरून आपल्याला कळून येईल की बॅटर किती पातळ झालेले आहे किंवा घट्ट झालेले आहे. आता मी हे दूध थोडे थोडे करून ह्याच्यामध्ये ओतणार आहे. त्याच्या आधी हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण बिस्किटची पावडर, साखर आणि कॉफी टाकलेली आहे, त्याच्यामुळे हे मिक्सर आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये थोडे थोडे दूध घालून हे मिक्सर मी एकजीव करून घेणार आहे. थोडे थोडे आपण दूध घालत असताना याच्यामध्ये कुठल्या प्रकारची गाठ राहणार नाही याचीही आपल्याला काळजी घ्यायची आहे. जर इथे आपल्याला 1 वाटी दूध कमी पडले तर आपण थोडे जास्तीचेही दूध घेऊ शकतो आणि हे पीठ आपण पातळ करू शकतो. हे पहा, आपले मिश्रण तयार झालेले आहे. आता आपण हे मिश्रण साईडला ठेवून देऊया. आता आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे. त्या पातेल्याला छान बाहेरून तेलाने किंवा बटरने चांगले ग्रीस करून घ्यायचे आहे.
इथे आपल्याला पातेल्याच्या बुडाला एक बटर पेपर लावून घ्यायचा आहे आणि त्याला तेलाच्या किंवा बटरच्या साहाय्याने ग्रीस करून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे आपण बॉटम साईडला पेपर लावला तसाच साईडच्या साईडला बटर पेपर लावून घ्यायचा आहे आणि तोही तेलाने किंवा बटरने ग्रीस करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला cake आपल्या पातेल्याला चिकटणार नाही. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही थोडा मैदा डस्ट करून घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये बॅटर घालू शकता. हा मैदा आपल्याला बॉटम आणि पातेल्याच्या कडेला चांगला डस्ट करून घ्यायचा आहे, मगच त्या पातेल्यामध्ये आपल्याला बॅटर घालायचे आहे. इथे मी पातेल्याला चांगला बटर किंवा तेल ग्रीस करून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये बटर पेपर चांगला व्यवस्थित असा लावून घेणार आहे आणि मगच त्याच्यामध्ये केकचं बॅटर टाकणार आहे. ज्यांच्या घरी केकचा मोल्ड किंवा टीन नाही आहे त्यांनी अशा प्रकारे पातेल्यामध्ये cake केला तर चालेल आणि ज्यांच्याकडे cake टीन अवेलेबल असेल त्यांनी केकचा टीन किंवा मोल्डचा उपयोग करावा. आता या बॅटरमध्ये आपण एक इनो सोडाचं पॅकेट पूर्ण घालणार आहोत आणि ते एकाच दिशेने फेटून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्यामध्ये बबल्स येतील आणि आपला cake चांगला फुलेल. हे पहा, आपण चांगलं एकाच दिशेने हे बॅटर फेटत आहोत, त्याच्यामुळे आपला cake हा सुपर फ्लफी बनेल. आता आपण हे बॅटर पटकन एका पातेल्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. बॅटर पातेल्यामध्ये ओतून झाल्यावरती ते थोडं टॅप करायचं आहे, जेणेकरून बॅटर सारखं पसरलं जाईल आणि cake व्यवस्थित होईल. आता आपल्याला गॅसवरती एक कुकर किंवा एखादा टोप तापवत ठेवायचा आहे आणि त्याच्या बुडाशी एक रिंग ठेवायची आहे आणि त्या रिंगवरच आपल्याला हे पातेलं ठेवायचं आहे. मी इथे माझं हंडी कुकरचं भांडं घेतलेलं आहे. आता मी हे चांगलं हाय फ्लेम गॅसवरती व्यवस्थित तापून घेणार आहे आणि मग याच्यामध्ये मी पातेलं ठेवणार आहे. तळाला एक रिंग ठेवून मग त्याच्यावर एक पातेलं ठेवायचं आहे. मग लीड त्याच्यावर ठेवून 30 ते 35 मिनिटे cake बेक करून घ्यायचा आहे. cake बेक करत असताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. साधारण 35 मिनिटांनंतर मी चेक करत आहे cake शिजला आहे की नाही. त्याच्यासाठी एक सुरी घेऊन केकमध्ये टाकून चेक करत आहे. सुरीला मिश्रण चिकटलेले नाही म्हणजे cake बेक झालेला आहे.
आता आपण गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद केल्यावर पातेलं काळजीपूर्वक बाहेर काढायचं आहे, नाहीतर आपल्या हाताला चटका बसू शकतो. पातेलं बाहेर काढल्यावर त्याच्यावर एक रुमाल ठेवून थंड होण्यासाठी आपल्याला 20 ते 25 मिनिट साईडला ठेवायचं आहे. पातेलं गार झाल्यावर एका प्लेटमध्ये किंवा एका वुडन बोर्डवरती हा cake पलटी करून काढायचा आहे. त्याच्या आधी मी साईडला लावलेला बटर पेपर काढून घेतलेला आहे. मग पातेलं बोर्डवरती पलटी करून हळूवार टॅप करून cake अलगद बाहेर काढायचा आहे. cake हा आपल्याला हळूवारपणे अलगदपणे काढायचा आहे, नाहीतर तो तुटू शकतो. आता याच्यावरचे बटर पेपर काढून घेत आहे. तयार आहे मऊ, फ्लफी आणि चवीला डिलिशियस असा लहान मुलांना आवडणारा Oreo biscuit cake. हा cake तुम्ही काही मिनिटातच तयार करू शकता. ज्या मुलांना चॉकलेट खायला आवडेल त्यांना हा cake नक्कीच आवडेल. याच्यावर थोडे तुम्ही चॉकलेट मेल्ट करून याच्यावर घालून cake हा चांगला डेकोरेट करू शकता. तुम्हाला जर माझी ही cake ची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन दाबायला विसरू नका हां.